अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती शंभूराजांनी औरंगजेब पुत्र अकबरास आश्रय का दिला होता? यानंतर मात्र एक गोष्ट इथे वेगळीच घडली. औरंगजेबाची सर्वात लाडकी पत्नी दिलरासपासून झालेला मुलगा अकबर याने औरंगजेबाविरुद्ध बंड पुकारले. अकबर हा शूर योद्धा होता. त्याने रजपूत सरदार दुर्गासिंह राठोड यांच्या मदतीने 11 मे 1681 रोजी संभाजीराजांस पत्र लिहिले. पत्रात त्यांनी आपणास भेटण्याचे आवाहन शंभूराजांस केले, परंतु छत्रपती संभाजीराजांनी त्यांची लगेच भेट घेतली नाही, कारण या प्रकरणी कोणती निश्चित भूमिका घ्यावे हे ठरले नसावे. कोकणात सुधागड किल्ल्याच्या जवळ धोंडसे नावाचे एक गाव आहे. त्यांच्या दक्षिणेस म्हणजे सुधागड किल्ल्याच्या नैऋत्येस एक वाडी होती. तेथे गवताळ छपरात हिंदुस्थानचा बादशहा बनण्याची इच्छा बाळगणाऱ्या अकबर राजपुत्राची सोय करण्यात आली होती. अकबर 500 सैन्य काही उंट घोडे घेऊन आला होता. त्याचा खर्च संभाजीराजांकडून होत असे. शिवाय अकबराला रोज 60 होन वैयक्तिक खर्चासाठी दिले जात होते. अकबराच्या रक्षणासाठी 300 हशम व व्यवस्था पाहण्यासाठी अण्णाजी दत्तो, बाळाजी आवजी आणि हिरोजी फर्जंद यांची नेमणूक करण्यात आली होती. ऑगस्ट 1681 मध्ये छत्रपती संभाजींना अन्नातून विषबाधा करण्याचा एक कट उघडकीस आला म्हणून छत्रपती संभाजीराजे सगळ्याच गोष्टीबद्दल साशंक बनले होते. सूर्याजी निकम, बापू माळी व सोमाजी बंके यांना या फसलेल्या कटामुळे ठार मारावे लागले. अकबर मात्र छत्रपती संभाजीराजांशी चर्चा होण्यात वेळ लागल्याबद्दल बेचैन झाला होता, पण दुर्गादास राठोड यांना समजवण्याचा प्रयत्न करीत होता. दुर्गादास राठोडचा शहाणपणा आणि आपल्या मुत्सद्यांचा अविचार यामुळे एक नवीनच प्रकरण उघडे पडले होते. अण्णाजी दत्तो व आदी सरकारकून व इतर अधिकाऱ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना अकबराच्या मदतीने विष पाजून ठार मारण्याचा कट आखला होता. त्यांची बातमी सुद्धा अकबरानेच छत्रपती संभाजी महाराजांना कळवली होती. त्यांच्याविषयी उरल्या सुरल्या संशयाचं पूर्ण निराकरण होऊन त्यांच्या उपकाराची परतफेड म्हणून छत्रपती संभाजीराजांनी अकबरास आश्रय देण्याचा धाडसी निर्णय घेतला होता. मात्र ही गोष्ट समजताच 8 सप्टेंबर 1681 स्वतः औरंगजेब अफाट सैन्यासह अकबरास पकडण्यासाठी व छत्रपती संभाजीराजास धडा शिकवण्यासाठी अजमेरहून एक शपथ घेऊन निघाला होता. छत्रपती संभाजी महाराजांनी शहजादा अकबरास पूर्णपणे आश्रय दिला होता. अकबराने छत्रपती संभाजीराजांना त्यांच्या सरकारकुनावासून धोका असल्याची माहिती त्वरेने पन्हाळ किल्ल्यावरून गेलेल्या संभाजीराजास कळवले. छत्रपती संभाजीराजांनी कट कारस्थान करणाऱ्यास पकडले आणि त्यांना हत्तीच्या पायी देऊन ठार मारावे असा हुकूम सोडला व कविकलशास या हुकुमाची अंमलबजावणी करण्यास सांगण्यात आले. पालीजवळील परळी गावाजवळ औंढा गावच्या पूर्व दिशेस असणाऱ्या माळावर आंबा तुरमोडी नद्यांच्या संगमाशेजारी या कट कारस्थान रचलेल्या लोकांना चापकाने पाठ फुटेस्तोवर फोडून काढले होते. त्या भयंकर मारानेच अण्णाजी दत्तो सचिव हा कट कारस्थान रचणारा सरकारून मरण पावला. चिटणीस बाळाजी आवजी, त्यांचा भाऊ श्यामजी आवजी, बाळाजीचा मुलगा आवजी, अण्णाजी दत्तोचा भाऊ सोमाजी दत्तो आणि हिरोजी फर्जंद यांना 14 ऑगस्ट 1681 या दिवशी कट कारस्थान रचण्याबद्दल हत्तीच्या पायाखाली देऊन ठार मारले होते. कटवाल्यांना हत्तीच्या पायाखाली दिल्यानंतर सावत्र मातोश्री सोयराबाई विष प्राशन करून 24 सप्टेंबर 1681 रोजी मृत्यू पावल्या. काही इतिहासकारांच्या मते छत्रपती संभाजीराजांनी अकबराच्या रूपाने चालून आलेली संधीचा छत्रपती संभाजीराजांनी फारसा उपयोग करून घेतला नाही. ही टीका योग्य दिसत नाही, कारण छत्रपती संभाजी महाराजांनी जयपूरचा राजा रामलिंग याला पत्र पाठवून त्यात त्यांच्या पुढाकाराने अकबरास दिल्लीच्या तख्तावर नामधारी बादशाह म्हणून बसवावे व सत्ता हिंदूंनी चालवावी अशी आपली कल्पना मांडली होती. अकबर उत्तरेत गेला तर औरंगजेबही माघारी उत्तरेत फिरेल आणि जमलं तर संधी साधून खुद्द औरंगजेबालाच कैद करावे असाही छत्रपती संभाजीराजांचा मनसुबा होता. मात्र या मनसुब्याला पाठिंबा देण्याऐवजी औरंगजेबाला विरोध न करता त्यांचं वर्चस्व मानावं असा राजा रामसिंग याने सुरुवातीस सल्ला दिला होता. नंतर मात्र रामसिंगाने छत्रपती शंभूराजास पत्र लिहून अकबराला तुम्ही योग्य आहे असे तुम्हास वाटते केले आहे, आपण सारे हिंदू आहोत म्हणून या परिस्थितीमध्ये जे करणे योग्य आहे असे तुम्हास वाटते ते मी करायला तयार आहे असंही रामसिंहाने कळवले. या धाडसी मनसुब्याचे काहीच निदान पुढे झाले नाही. तरीही या संबंधात छत्रपती संभाजी महाराजांनी राजा रामसिंह यास जे सुरुवातीतील पत्र पाठवले ते त्यांच्या धाडसी, आक्रमक व कल्पक दृष्टीवर प्रकाश पाडणारे आहे यात शंकाच नाही.
छत्रपती संभाजीराजांनी आपल्या पत्रात लिहिलं होतं की प्रजापालनाचा आमचा धर्म आम्ही टाळू शकत नाही. या दुष्ट यवनाशी युद्ध करण्यात आम्ही आमची संपत्ती, आमचा देश, आमचे दुर्ग, सारांश काही पणाला लावण्यास सदैव तत्पर आहोत. या उद्देशाने आम्ही अकबर आणि दुर्गादास राठोड यांना आश्रय दिला आहे. आम्ही औरंगजेबाच्या अनेक शूर योद्ध्याचा नायनाट केला आहे. कित्येकांना पकडून नजरबंदीत ठेवले आहे. काहींना खंडणी घेऊन सोडले आहे. आता अशी वेळ आली आहे की औरंगजेबाला पकडून तुरुंगात टाकणे शक्य होईल, पण आपल्या देवदेवतांची पुन्हा स्थापना करून धर्मकृत्ये निर्विघ्नपणे पार पाडून घेऊ. या पत्रामध्ये छत्रपती शंभूराजांची जी गरुड झेप दिसते ती प्रशंसा करण्यालायक आहे. या मनसुब्याला उत्तरेकडून पाठिंबा मिळाला नसावा, परंतु एक गोष्ट याबाबत लक्षात घ्यायला हवी की आपल्या राज्यांचं रक्षण करणं हे छत्रपती संभाजीराजांचं आद्य कर्तव्य होतं. अकबराला दिल्लीचं तख्त मिळवून देणं हे नव्हते. छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेब यांची लालसी सामर्थ्यात तुलना केली तर स्वराज्यावर त्यावेळी सर्व बाजूंनी होत असलेल्या शत्रूंचे हल्ले व त्यातून निर्माण झालेला स्वराज्याच्या अस्तित्वाचा प्रश्न, स्वराज्यातील सरकारकुनांच्या फुटीचं राजकारण, उत्तरेकडील राजपुत्राचं सहकार्य मिळवण्यात प्रयत्नानंतरही आलेलं अपयश व खुद्द शहजादा अकबर याचं शहाणपण व सामर्थ्य या सर्व घटकांचाही योग्य विचार व्हायलाच पाहिजे. ज्येष्ठ इतिहासकार श्री स. मा. गर्ग यांनी म्हटले आहे की छत्रपती संभाजी महाराज व शहजादा अकबर या दोघांनाही प्रतिकूल परिस्थितीने भरपूर घेरले होते आणि म्हणूनच दोघांची संधी हुकली असंच म्हणावं लागेल. शेवटी काही पदरात न पडता अकबराला 1687 मध्ये राजापूर बंदरात 45 इसम बरोबर घेऊन एका इंग्लिश जहाजाने हिंदुस्थानचा भाग सोडावा लागला आणि प्रथम मस्कतला जाऊन 14 जानेवारी 1688 या दिवशी ताईसपहान येथे पोहोचला. इराणचा बादशहा अब्बास यांचा मुलगा शाह सुलेमान याने त्याचे स्वागत केले आणि इराणमध्येच तो कायमचा रहिवासी झाला.